तुमचा स्मार्टफोन चोरीला गेलाय तर या हेल्पलाईन नंबरवर करा तक्रार. जर तुमचा फोन चोरीला गेल्यास काय करावे हे सुचत नाही, त्याची तक्रार कुठे करायची हे सुद्धा ऐनवेळी समजत नाही, कारण फोन शोधायचा म्हटले तर खूप वेळ जाऊ शकतो. तसेच पोलीस ठाण्यात क्रिमिनल केस केल्यास जास्त वेळ जातो. परंतु आम्ही तुम्हाला या ठिकाणी काही खास टिप्स देणार आहोत. या टिप्सच्या मदतीने तुम्ही हरवलेला किंवा चोरीला गेलेला फोन तात्काळ शोधू शकता. या हेल्पलाईन नंबरवर करा तक्रार. जर तुमचा फोन हरवला असल्यास सर्वात आधी तुम्ही एक चार चार दोन दोन या हेल्पलाईन नंबरवर फोन करून सूचना द्यायला हवी. यामुळे फोन लवकर शोधता येऊ शकतो. यानंतर फोनला शोधणे सुरू होते. दूरसंचार मंत्रालयाकडून ही सर्व्हिस देशभरात उपलब्ध करण्यात आली आहे. सी I R R पोर्टलवर करा तक्रार. दूरसंचार प्रौद्योगिकी केंद्राकडून एक सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर तयार करण्यात आला आहे. यात प्रत्येक नागरिकाचे मॉडेल नंबर, सिम नंबर आणि I M E I नंबरची नोंदणी केली जाते. चोरीचा मोबाईल शोधण्यास सरकारी एजन्सी मोबाईल मॉडेल आणि I M E I नंबरची माहिती मिळते. मोबाईल ट्रॅकिंग सिस्टीम. सरकारकडून मोबाईल ट्रॅकिंग सिस्टीम आणली आहे. या सिस्टमचा देशभरातील लोकांना एक ऑप्शन मिळत आहे. यावरून चोरी झालेल्या मोबाईल फोनला ब्लॉक करण्यात येते. या सिस्टीमच्या मदतीने युजर्स आपल्या हरवलेल्या मोबाईल फोनला ट्रॅक करण्यासोबतच ब्लॉकसुद्धा करू शकतो.